मी आज तुम्हाला एक असं सत्य सांगणार आहे जे जाणून बुजून लपवलं जात आहे. नमस्कार मित्रांनो, आज लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा देखील पार पडला. यावेळी आज महाराष्ट्रात काही धक्कादायक, काही आश्चर्यकारक आणि विचित्र प्रकार देखील घडले आहेत. बारामती निवडणुकीतील मतदान यंत्र ज्या गोदामात ठेवली आहेत तेथील CCTV कॅमेरे काही काळ बंद पडल्याच्या तक्रारी झाल्या. अर्थात यावर निवडणूक आयोगानं उत्तर दिलं असलं तरी संशयाचं एक मोठं वादळ उठलं. तशात पुण्यातही बोगस मतदानाची प्रकरणे समोर आली आहेत. भारतीय जनता पक्षाने पैसे वाटप केल्याचा आरोप करीत अनेक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. आपण ते पाहते आहोत आणि तोंडात बोट घालत आहोत. मतदान केंद्रात भाजपाचे कार्यकर्ते प्रचार साहित्य घेऊन प्रचार करीत असल्याचे देखील आज आढळून आले. काय करतो निवडणूक आयोग? एकूणच काय, निवडणुकीचा कल हा इंडिया आघाडीच्या बाजूला झुकला असल्याचे सांगितले जात आहे. अशा वेळी निवडणुकीचे अवघे रंगही बदलताना दिसत आहेत. म्हणजे नेत्यांची भाषणं, त्यातले मुद्दे वगैरे वगैरे. काय होईल या वेळेला नक्की? भाजप पुन्हा सत्तेत येईल की इंडिया आघाडी जिंकेल? अर्थात हे प्रश्न आणि त्याची उत्सुकता सगळ्यांना असणं स्वाभाविकही आहे. यावेळची निवडणूक तर निश्चितपणे मागील दोन्ही निवडणुकापेक्षा वेगळी आहे. राजकीय विश्लेषक योगेंद्र यादव यांनी त्यांच्या अधिकृत एक्स म्हणजे ट्विटर हँडलवर एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. या व्हिडिओत त्यांनी सध्याच्या लोकसभा निवडणुकीचं विश्लेषण केलेलं आहे. या विश्लेषणामध्ये भारतीय जनता पक्ष आणि NDA म्हणजे त्यांचे मित्रपक्ष अर्थात नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स यांना गेल्या निवडणुकीत किती जागा मिळाल्या आणि या निवडणुकीत त्यांची कामगिरी कशी राहील या संदर्भात त्यांनी भाकीत वर्तवलं आहे. खरं तर हे भाकीत म्हणजे भविष्य नव्हे, त्यांनी त्यांचा अभ्यासच मांडलेला आहे. त्या भारतीय जनता पक्षाला किंवा NDAलाही बहुमत मिळणार नसल्याचा अंदाज त्यांनी स्पष्टपणे वर्तवलेला आहे. योगेंद्र यादव हे कोणी सामान्य व्यक्ती नाही मित्रांनो, प्रचंड अभ्यास आणि वास्तव वक्तव्य करणारे ते एक राजकीय विश्लेषक आहेत आणि देशभरात त्यांचा चांगला लौकिक देखील आहे आणि त्यांनी हे गणित मांडलेलं आहे. योगेंद्र यादव यांनी लिहिलेल्या पोस्टमध्ये लोकसभा निवडणूक निकालाबाबत भाष्य केलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज तुम्हाला एक असं सत्य सांगणार आहे जे जाणून बुजून लपवलं जात आहे. सत्य हे आहे की या लोकसभा निवडणुकीनं रोख बदललेला आहे. भारतीय जनता पक्षाला यंदा बहुमत मिळणार नाही असं योगेंद्र यादव यांनी पोस्टमध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे.
भारतीय जनता पक्षाप्रमाणे संपूर्ण NDA ही म्हणजे त्यांची भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्ष हे बहुमताच्या जादुई आकड्यापेक्षा कमी कामगिरी करू शकेल असं योगेंद्र यादव यांचं मत आहे. भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळणार नाही. भाजपा 272च्या खूप खाली आहे. भाजप आणि म्हणजे NDA म्हणजे भाजप आणि मित्रपक्ष हे मिळून 272च्या जादुई आकड्यापेक्षा खाली जाण्याची शक्यता आहे असं ते पोस्टसोबत शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये सांगत आहेत. 2019ला भारतीय जनता पक्षाला 303 जागा मिळाल्या, NDAला म्हणजे भाजप आणि मित्रपक्ष यांना 353 जागा मिळाल्या. मात्र यंदा या जागामध्ये तब्बल 90 ते 100 जागाची घट होईल असा अंदाज योगेंद्र यादव यांनी वर्तवला आहे. भारतीय जनता पक्ष 400 जागा पार करेल किंवा 400 जागा मिळवेल हा अपप्रचार असून मतदारांनी त्याला बळी पडू नये असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात कोणाला आघाडी मिळेल असा तुमचा अंदाज आहे? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये तुमचा अंदाज व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.